नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली बायपास रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथील रिद्धी सिद्धी गणपती मंदिरात गणेश जयंती मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळी 6 वाजता गणेश अभिषेक, सकाळी 9 वाजता गणेश याग, दुपारी 12 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा ढोल ताशांच्या निनादात संपन्न झाला. यावेळी उपस्थित महिला गणेश भक्तांनी पाळणा गीते गायली. कुणी गोविंद घ्या तर कुणी गोपाळ घ्या म्हणत घुगऱ्या वाटण्यात आल्या. त्यानंतर आमदार सुधीर गाडगीळ, गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी, माजी सभापती धीरज सूर्यवंशी, जगन्नाथ ठोकळे, वीरू मगदूम यांच्या हस्ते गणरायांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशनचे डायरेक्टर किरण बाबर व विद्या बाबर, स्वराज बाबर यांच्या टीमने गणेश जयंती सोहळ्याचे नेटके नियोजन केले होते. याप्रसंगी शेकडो सुहासिनी महिलांना श्रीफळ वाणाचे वाटप करण्यात आले. यावेळी भाग्यश्री गोकावे, मीना टाटिया, नामदेव दोलतडे, लक्ष्मी स्वामी, सारिका मोरे, दर्शना जैन, लक्ष्मी वर्मा, स्नेहल पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विघ्नेश घ्या, ह्या नावं वेगळी.
कृष्ण पिंगाक्ष घ्या.
कृष्ण पिंगाक्ष,
दोघी इथं बघा, एक
मारा मारा पाटील.
पिता शंकराची वाट अडविली, शंकराची वाट.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
स्वराज बाबर आलेल्या मान्यवरांच्या सत्कारानंतर सूर्यवंशी यांचं या ठिकाणी स्वागत होईल.
आढावा आज आहे का उद्या?
श्री गणेशाय नमः. आज गणेश जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे गणेश जयंती अगदी उत्साहात आणि आनंदात पार पडला. रिद्धी सिद्धी गणपती मंदिर येथे आमदार माननीय श्री सुधीरदादा गाडगीळ, श्री भिडे गुरुजी आणि माननीय पैलवान धीरज सूर्यवंशी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन ट्रस्ट संयोजक श्री किरणदादा बाबर आणि सौ विद्यावहिनी बाबर यांच्यातर्फे हळदी कुंकू समारंभ हा देखील संपन्न झाला. साथीदार सेवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले. हा सगळा सोहळा श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे अगदी आनंदात आणि उत्साहात पार पडला. यासाठी सर्व गणेश भक्तांनी उपस्थिती दिल्याबद्दल आमच्या कॉलनीतर्फे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.